सर, आतमध्ये तुम्ही अ, हरकती घेतलेल्या आहेत आणि डायरेक्ट बहिष्काराचा हात्यार उचललेला आहे म्हणजे
नाही, आम्ही हरकती जी आत्ता घेतल्या त्या कायद्याला अनुसरून घेतल्या. आमचा पंधरा जो प्रभाग आहे तो पंधरा प्रभागामध्ये आमचा एक दोन टक्के भाग एक हजार छत्तीस वोटर हे त्यांनी प्रभाग क्रमांक एकोणीस म्हणजे सानपाड्यामध्ये टाकलं. नियमाची एकदम वाट लावून ठेवली. एक तर मूळ गावठाण, मूळ गावठाणाचे तुकडे करायचे नाही असा नियम आहे.
कुठलं गाव?
तुर्भे गाव. दुसरं, त्यांनी तुर्भे गावातला फक्त दोन टक्के भाग म्हणजे एक हजार छत्तीस वोटर त्यांनी एकोणीस मध्ये सानपाड्यामध्ये टाकले. म्हणजे नॅशनल हायवे पार करून आम्ही जायचं, नॅशनल हायवे पार केल्यानंतर रेल्वे स्टेशन पार करून जायचं. अशा प्रकारचं जे कृत्य त्यांनी केलेलं आहे त्याच्या विरोधात आज पाचशे सत्याहत्तर लोकांनी जो ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते इथे आले. त्यांनी प्रत्येकाने तेच सांगितलं. एकतर यांनी लोकसंख्येमध्ये गफली गफला केलेला आहे. लोकसंख्या हे त्रेचाळीस हजार दाखवत आहे, ते चुकीचं आहे. लोकसंख्या ही पन्नासच्या वर जाते, ते त्यांना निदर्शन आणून दिलं, तरी सुद्धा त्यांनी त्याचे त्रेचाळीस दाखवली. आणि दुसरं विशेष म्हणजे पाच नगरसेवकांचा चारचा प्रभाग बनवला. जिथे पाच नगरसेवक वावरतात तिथे चारचा प्रभाग बनवून त्यांनी एक नगरसेवक मुद्दामून आतमध्ये घुसवला अजून आणि ते डावल याचे काम केलं. आणि विशेष म्हणजे एक जो भाग आहे तो पूर्ण कमर्शियल भाग आहे. म्हणजे तिथे मॅपको एरिया म्हणून एक आहे, तिथे छोटे छोटे उद्योग चालतात, तिथे वोटर नाही आहेत, पण यांचं रिडेव्हलपमेंट डोला आहे आणि म्हणून तो तो एक भाग त्यांनी सानपाडला जोडला, तो तुर्भ्याला लागून आहे. आणि अजून एक त्याच्या व्यतिरिक्त माझं जे घर ते माझ्या घराला एवढीशी थोडीशी कर देऊन माझं घर त्यांनी पंधरामध्ये ठेवलंय आणि मी वोटर आहे एकोणीसचा. आणि दुसरी गोष्ट, तो जो त्यांनी भाग केला त्यात एक बिल्डिंग अर्धी सानपाड्यामध्ये, एक बिल्डिंग अर्धी तुर्भ्यामध्ये, अशा प्रकारचं कृत्य यांनी केलेले. त्याच्या विरोधात लोक सगळे आली. एकतर ह्यांनी तो जर नाही केलं तर लोक कोर्टामध्ये जातील, कोर्टामध्ये देखील आम्हाला न्याय नाही मिळाला तर सगळे हे सगळे लोक एक हजार छत्तीस पैकी हजार लोक या निवडणुकीवर बहिष्कार करतील, मतदान नाही करणार.
मतदान नाही करणार?
आता त्यांनी डिक्लेअर केलं, लोकांनी समोरच डिक्लेअर केलं की आम्ही बहिष्कार टाकणार. मला तर निश्चितच एक हजार छत्तीस पैकी एक हजार लोक निश्चितच बहिष्कार टाकतील आणि मी स्वतः वोटर, मी स्वतः सानपाडला वोट करणार. ही अशी परिस्थिती यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. कुठेतरी काहीतरी आपल्या लोकांना ऍडजस्ट करण्यासाठी हे सगळं चाललंय. आपल्या लोकांचे अनेक फायदे झाले पाहिजे, भ्रष्ट लोकांना अजून मजा आली पाहिजे. मॅपको सारखी जी आमची एरिया आहे तिथे टावर बनतायत आणि टावर बनतायत तो एरिया जाणून बुजून त्या लोकांनी सानपाड्यामध्ये नेला, कारण तिथे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.